Raju बैठे हुए ना सामने, सही पहलवान.
25 किलो वजन गटातील अंतिम लढत आहे नाही. फरहान पटेल हातवरती गट आणि रिजवान पठाण अशी सुंदर कुस्ती समोर लागते. तर भगवी टायटी परिधान केलेला रसूलपुराचा पोरगा रिजवान पठाण अशी ही 25 किलो वजन गटातील कब्जा आता रिजवानकडे गेलेला आहे. 2 गुणाची कमाई. हे तुम्ही रे तिथून समोर घुसवा.
एक काम कर अनिल, सोफा आहे का
दामू पैलवानकडे बघितलं की असं वाटतंय बाजारातला अस्सल माल संपलाय आणि राहिलेल्या मालाला भाव आलाय. दामू पैलवान, आज ही तुमच्यासारखी तब्येत पैलवानाची कुठं दिसते का हो? एक दुर्मिळ व्यक्तिमत्व.
25 किलो वजन गटातील कासम शेख वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारा पोरगा. तर रिजवान हा रसूलपुराचा पोरगा आहे. कलीम पठाण.